हो मामी.
जावई बापू तुम्ही तुम्ही कशाला आले सकाळी सकाळी?
हा, मीच आहे हो. हा, नमस्कार नमस्कार.
नमस्ते नमस्ते. आज काय की नमस्तेवर आले? हा, काय भानगड आहे?
काय ना हो सासूबाई, जरा आम्हाला हा अहो ते चालत राहते.
कामधंदे संपले वाटते रानातली. हा, कधी कामाला तर जातच नाही. हा, ट्रॅक्टर तो दानच केलाय वाटते. हा, आता काय की टोपी बिपी घालून आले, काय झाले?
हा, नमस्कार.
हा, नमस्ते नमस्ते.
हा नमस्कार. मी इलेक्शनला थांबलोय, मला प्लीज जरा सपोर्ट करू लागा.
हा, बरं बरं.
हा, मी जरा मतदानला थांबलोय.
हा, निवडणुकीला थांबल्या. निवडणूक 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 की तुमची. हा हा हा, निवडून देत्या की.
अहो सासूबाई, मला जरा निवडून द्या, म्हणजे मला जरा प- हा तुमचा सगळ्यांचा सपोर्ट राहू द्या, मी सगळ्यांची कामं करून देतो तुमचे.
हा, देत्या देत्या. हा, बरं बरं. हा, जा बापू, तुमची निशाणी काय आहे? हा,
मामी, माझी निशाणी दारूचा खंबा आहे. हा, सपोर्ट करा सपोर्ट. हा.
काय बाई जावई हाय. हा, खाऊन बी गेलं की थुकून बी गेलं. मग जावई सासरवाडी तर बुडीलच बुडीला, आता जगाला पण बुडवायला बसलाय की बाई. काय खरं नाही बाई आजकालची दुनिया. हा, तसं दिसायला लागले. हा, मतदानाला उभा राहून बी अजून बी बुडवायचंच आहे काय? हा, दारूची बॉटल निशाणी तुमची.
मामी, मला सपोर्ट करा आणि मला मतदान करा हो.
हा, बरं बरं, देता की.
हा, सपोर्ट करा.
हा हा, आजकाल माहित आहे ना.
हा.
हा बापू, मतदान करायचं म्हणलं की नाही, जगासाठी काहीतरी करून बी दाखवा लागते. तर आधी करून दाखवा, मग मतदान देतात तुम्हाला लोक. हा, आल्यात मतदान द्या आम्हाला, मतदान करा आम्हाला, सपोर्ट करा आम्हाला, मतदान करा आम्हाला, सपोर्ट. सगळे तसेच येतात, दरवर्षी येतात. हा, दरवर्षी आम्ही बघून बघून आमचे डोळे गेल्यात. हं? काय मतदान करा तुम्हाला? हा, आमच्या घरात बघा आठ दिवस झालं लाईट नाही. हा, चार दिवस झालं पाणी येणार झाले नळाला. रस्ते खड्ड्याचे खड्डे आहेत रस्त्याला. हा, नालीतून पाणी जायना झाले. हा, आमच्या गावाला कुठली स्कीम येत नाही. आमच्या गावामध्ये स्वच्छता नावाची काही चीजच नाही. आमच्या एवढे एवढे लेकरं आहेत तर त्यांना शाळा धड नाही. हा, कुठल्या लेकराचे चांगले संस्कार नाहीत. हा, सगळे लेकरं कोणते फितच तर कोणी पत्त्याच खेळते, कोणी काहीच करते, कोणी काहीच करते. हा, त्याला कोणी बघणार आहे का दुनियामध्ये, ह्या देशामध्ये? हा हा, दरवर्षी येत आहे आम्हाला सपोर्ट करा, आम्हाला सपोर्ट करा. आणि त्यात एक तुम्ही एक आल्यामध्येच अजून. हा, सासरवाडीला बुडून बुडून बबत झालं नाही वाटतं, मन समाधान झालं नाही वाटतं, आता देशाला बुडवायला निघाला नाही का? हा, मला सांगा, देशासाठी तुम्ही निवडून आल्यावर तुम्ही काय करणार आहे सांगा बरं मला.
अहो मामी, मी एकदा जर निवडून आलो की नाही, मी स्वतःसाठी पहिलं सूर्य एका वर्षामध्ये थार घेणार, एका वर्षामध्ये बंगला बांधणार, तिसऱ्या वर्षी मी स्वतःसाठी काहीतरी भविष्यासाठी काहीतरी घडून जमा करून ठेवणार.
या जावायला बोलून ना येड लागायची येड. जावा बापू, तुम्ही जावा घरला, तुमच्यानं काहीच होत नाही काहीच. आले मोठं मतदानाला उभा राहायला. हा, उठसूट उठसूट खायचं जायचं, खायचं जायचं, खायचं जायचं, काय करायचं तुम्हाला?
अहो पण तसंच असतंय मामी, पहिलं स्वतःच बघायचं असतंय.
निघून जावा तिकडं.
अहो हिंग, अहो मामी, अहो मला सपोर्ट करा हो मामी. ओ.
ए जी मंगल भवन मंगल।